राज्य शिक्षण परिषद पुणे यांच्या माध्यमातून आज राज्यभरात शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात आली. कर्जत तालुक्यात पूर्व प्राथमिक आणि पूर्व माध्यमिक या दोन्ही विभागाची शिष्यवृत्ती परीक्षा विविध अकरा केंद्रांवर घेण्यात आली. कर्जत तालुका पंचायत समितीचे शिक्षण विभाग यांनी या परीक्षेचे नियोजन केले होते. आज सकाळी कर्जत येथे तालुक्यातील विविध अकरा केंद्रांवर परीक्षा घेण्यात आली. त्यात पाचवी इयत्तेसाठी तालुक्यातील नेरळ विद्या मंदिर नेरळ, शारदा मंदिर कर्जत, जिल्हा परिषद शाळा कडाव, भाऊसाहेब राऊत शाळा कशेळे, हाजी लियाकत शाळा नेरळ, श्रमजीवी पोशीर जिल्हा परिषद शाळा कळंब आणि Karjat English medium school Karjat या ठिकाणी परीक्षा घेण्यात आली. पाचवी इयत्तेच्या परीक्षेसाठी एक हजार अठ्ठावन्न विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली तर वीस विद्यार्थी गैरहजर राहिले. तालुक्यातील दोनशे बारा शाळांमधील एक हजार अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षा देण्यासाठी अर्ज भरले होते. आठवी इयत्तेत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा कर्जत तालुक्यातील तीन केंद्रांवर घेण्यात आली. तालुक्यातील अभिनव ज्ञान मंदिर कर्जत, हाजी लियाकत शाळा नेरळ आणि भाऊसाहेब राऊत विद्यालय कशेळे येथे केंद्र होते. या तीन केंद्रावर तालुक्यातील त्रेपन्न शाळांमधील चारशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली तर एकोणीस विद्यार्थी हे गैरहजर राहिले. कर्जत तालुक्यात पाचवी आणि आठवी या पूर्व प्राथमिक आणि पूर्व माध्यमिक परीक्षेसाठी तालुक्यातील एक हजार पाचशे साठ विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते. त्यातील अकरा त्यातील पंधराशे एकवीस विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष परीक्षा दिली असून एकोणचाळीस विद्यार्थी गैरहजर राहिले, अशी माहिती कर्जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संतोष दौंड यांनी दिली. Bureau report, Karjat live.